नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण पूर्वेतील वार्ड क्रमांक 118 विभागात विकास कामाचा शुभारंभ आमदार गणपत शेठ गायकवाड यांच्या पत्नी सुलभाताई गणपत गायकवाड यांच्या हस्ते पार पडला. आमदार गणपत शेठ गायकवाड यांच्या प्रयत्नाने या प्रभागातील विकास कामासाठी 90 लाखाचा निधी मंजूर करण्यात आला असून त्यामध्ये गणपतनगर या भागासाठी 40 लाखाचा निधी व सोंग्यानगर या भागासाठी 50 लाखाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. यात गणपतनगरमध्ये गटार व रस्ते यांचे काम होणार असून या दोन्ही कामाचा शुभारंभ गणपत शेठ गायकवाड यांच्या पत्नी सुलभाताई गायकवाड यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी प्रभाग नागरिक, महिला वर्ग, ज्येष्ठ महिला व पुरुष वर्ग यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. सुलभाताई गणपत गायकवाड यांचे प्रभाग नागरिक महिलांनी औक्षण करत त्यांचे स्वागत केले. आपला माणूस आपला आमदार गणपत शेठ गायकवाड यांच्या पत्नी सुलभाताई गायकवाड यांची प्रभागाच्या विकास कामाकडे असलेली ओढ पाहता प्रभाग महिला वर्गात उत्साह वाढत आहे. भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांची विकास कामाच्या शुभारंभाला उपस्थिती होती. महिला वर्गाचा सुलभाताईंना प्रचंड प्रतिसाद लाभत आहे. तसेच या कामाचा शुभारंभ झाल्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवसापासून काम सुरू होणार असल्यामुळे कामाची पूर्तताही लवकर होणार असल्याने प्रभाग नागरिकांमध्ये आनंद वाढत आहे. सुलभाताईंची प्रभागात विकास कामाकडे ओढ पाहता प्रभाग महिला वर्गात तसेच भाजपा महिला मोर्चाच्या महिलांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे.
आमदार गणपतशेठ गायकवाड यांच्या प्रयत्नाने 90 लाखाचा निधी वार्ड नंबर 118मध्ये मंजूर झालेला आहे. त्यामध्ये गणपतनगर या विभागामध्ये 40 लाखाचा निधी आहे आणि सोंग्यानगर या ठिकाणी 50 लाखाचा निधी आहे. गणपतनगरमध्ये अंतर्गत गटर आणि CC रस्ते अशासाठी 40 लाख रुपये दिलेले आहेत आणि या सर्व कार्यक्रमाचं उद्घाटन हे आमच्या सुलभा वहिनी यांच्या हस्ते पार पडलेलं आहे.
किती दिवसामध्ये काम चालू आहे, कधीपर्यंत पूर्ण होईल?
लगेच उद्यापासून काम सुरू होईल.
Bureau report, Indian TV news, Kalyan.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.